रोज रात्री झोप येत नाही हा मंत्र बोलून झोपा, झोप केव्हा लागली कळणार सुद्धा नाही. मित्रांनो, आजकाल धावपळीच्या या जीवनामध्ये बऱ्याचशा लोकांना चिंता असतात, विचार असतं, टेन्शन असतं, त्यामुळे रात्री झोप येत नाही. रात्रीचे एक दोन वाजतात तरी झोप येत नाही. मग अशा वेळेस झोपेच्या गोळ्या खाव्यात की काय करावं असं कोणाला कळत नाही. पण मित्रांनो, सगळं सोडून तुम्ही हा मंत्र बोललात तर तुम्हाला झोप केव्हा लागली हे कळणार नाही. तुम्ही फक्त एक गोष्ट करा, जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा झोपल्या झोपल्या हा मंत्र बोलायचा आहे. याचे पाठांतर करून घ्या किंवा कुठेतरी लिहून ठेवा. जिथे तुम्ही झोपता त्याच्या समोर तुम्ही याला चिटकवून ठेवा आणि फक्त वाचन करा. जोपर्यंत झोप लागत नाही तोपर्यंत बोलत राहा, झोप कधी लागली कळणार नाही. हा मंत्र काही असा आहे: या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अगदी सोपा मंत्र आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, भिंतीवर लिहून ठेवा किंवा पाठांतर करा आणि रोज रात्री अवश्य बोला. Shree Swami Samarth.